Hello guys, welcome back to my channel. ऑफिसवरून आल्यानंतर दिवा लावला. दिवा लावला की घरामध्ये फ्रेश वातावरण राहतं. आणि हे जे टेम्पल छोटंसं बघताय तुम्ही, ते मी ऑनलाईन ऑर्डर केलं होतं. त्याचे काही पार्ट्स आले होते, ते आम्ही घरी आल्यानंतर बसवले. मंदिर छोटंसं आहे पण खूप सुंदर आहे. त्यानंतर दिवा लावला. त्यानंतर मी कप सेट बघत होते, जो मी खूप दिवस झाले घरून आणला होता. त्याचा अजून मी ओपन वगैरे नाही केला आहे, पण मी तुम्हाला दाखवते. असा कप सेट आहे जो टीव्हीवर आम्हाला फ्री भेटला होता. त्यानंतर आजीने हे जे प्रदीप मिश्राची कथा होती ती त्यामधून हे श्री शिवाय नमस्तुभ्यमचे 2 स्टिकर आणलेले होते, ते मी घेऊन आले पुण्याला. त्यानंतर तिने बरंच अष्टगंध वगैरे खूप आणला होता, तोही मी आणला. हे कशाचं झाड आहे हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, तुम्हाला माहीत असेल तर. हे आहे माझ्या पप्पांची शेती. हे जुने व्हिडिओज आहेत, पण आज मी काही शूट केलेलं नव्हतं, हे त्यामध्येच मी ॲड केलेलं आहे आणि हे तुम्हाला मी दाखवते. हे आहे माझ्या पप्पांची शेती. हे कशाचं झाड आहे? हे हवरीचं आहे, ज्याला आपण तीळ म्हणतो, आणि याला भोपळा जे म्हणजे काशीफळ, काशीफळाचा हा वेल आहे. आणि ही आहे माझ्या पप्पांची शेती. शेतीच्या खालीच नदी आहे. खूप सुंदर वातावरण आहे. इथे बाकीची काही कपाशी वगैरे आहे. त्यानंतर नदीच्या शेताचं जे खाली दिसतंय तुम्हाला तिथं ऊस आहे. त्यानंतर गिन्नी गवत वगैरे आहे. इकडं जे दिसतंय तो घास आहे. अशा पद्धतीने आजचा व्लॉग संपला. भेटूयात नेक्स्ट.